महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी हे नक्की करा. प्रत्येक स्त्रीला माहीत असावीच अशी माहिती. श्री swamisamrth मित्रांनो, जर तुमच्या पतीच्या व्यवसायात अडथळे येत असतील, मुलं अभ्यासात किंवा करिअरमध्ये मागे पडत असतील आणि घरात सतत टेन्शन व अस्वस्थता जाणवत असेल तर आजच या 20 उपायांमध्ये एक तरी स्वीकारा आणि पहा बदल. नंबर 1, पहाटे उठून गंगा जलाने घर शुद्ध करा. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी महिलांनी दररोज पहाटे दरवाजावर आणि कोपऱ्यांमध्ये गंगाजल शिंपडावे. यामुळे ऊर्जा शुद्ध होते आणि घरात सुख शांती येते. नंबर 2, घरात नेहमी स्वच्छता ठेवा. विशेषतः संध्याकाळी झाडू लावू नका. संध्याकाळी झाडू मारल्यास लक्ष्मी बाहेर जाते असे मानले जाते. नंबर 3, मुलांच्या प्रगतीसाठी बुधवारी पाण्यात दुर्वा टाकून त्याने स्नान करा. बुध ग्रह बुद्धीचा कारक आहे. दुर्वा हे बुध ग्रहाशी संबंधित आहे. यामुळे अभ्यासात गती येते. नंबर 4, घरात दर गुरुवारी केशर किंवा चंदनाचा सुगंध दरवळावा. या दिवशी केलेली सुवासिकता बुद्धी, यश आणि विश्वास वाढवते. नंबर 5, हनुमान मंदिरात पतीसाठी नारळ वाहा आणि तो फोडा. एक विशिष्ट संकल्प घेऊन हे केल्यास कार्यात अडथळे दूर होतात. नंबर 6, दर पौर्णिमेला घरात साजूक गोड पदार्थ बनवा आणि लक्ष्मीदेवीला नैवेद्य दाखवा. पौर्णिमा ही शुभतेची रात्र असून यावेळी केलेली पूजा विशेष फलदायी असते. नंबर 7, रात्री झोपताना देवासमोर एक तांब्या पाणी ठेवा. सकाळी उठून ते झाडाला घाला. हे मन शुद्ध ठेवतं आणि घरातील तणाव कमी होतो. नंबर 8, शनिवारी लोखंड, काळं तेल किंवा काळी उडीद दान करा. शनिदोष दूर होऊन पतीच्या नोकरीत स्थैर्य येतं. नंबर 9, दर मंगळवारी किंवा शनिवारी गरजूंना साडी किंवा वस्त्र दान करा. हे स्त्रीत्वाशी संबंधित दोष कमी करतं आणि घरात बरकत वाढते. नंबर 10, स्वयंपाक करताना राम राम किंवा हरिओम म्हणत राहा. हे अन्न सकारात्मक ऊर्जा असलेलं बनतं आणि संपूर्ण कुटुंबावर चांगला परिणाम होतो. नंबर 11, घरात उजेड नेहमी योग्य प्रमाणात ठेवा. अंधाऱ्या जागा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. विशेषतः देवघर, पाठीमागील खोली, जिना या ठिकाणी दिवा लावून ठेवा. नंबर 12, देवघरात कधीही तुटलेली मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. हे अडथळ्यांचं कारण ठरू शकतं. अशा वस्तू आदरपूर्वक नदीत विसर्जित करा. नंबर 13, घरात ओम किंवा स्वास्तिक दरवाजावर रेखाटावे. हे प्रतीक संरक्षक शक्ती वाढवतात आणि घरात शुभत्व टिकवतात. नंबर 14. घरातील ईशान्य कोपरा कायम स्वच्छ ठेवा. वास्तूनुसार ईशान्य कोपरा उत्तर पूर्व दिशा ज्ञान आणि समृद्धीशी संबंधित आहे. येथे पाण्याचा कलश, देवघर किंवा दिवा लावल्यास मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. नंबर 15. रोज संध्याकाळी दिवा लावा आणि शुभम करोती म्हणा. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावून शुभम करोती मंत्र म्हटल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरण प्रसन्न राहतं. नंबर 16. गणपती अथर्वशीर्ष वाचन करा. महिलांनी दररोज अथवा दर मंगळवारी अथर्वशीर्षाचा पाठ केल्यास पतीच्या अडथळ्यांमध्ये गणेश कृपा होते. नंबर 17. प्रत्येक शनिवारी घराबाहेर तेलाचा दिवा लावा. शनिवारचा दिवा शनिदोष कमी करतो, ज्याचा परिणाम पतीच्या कामावर आणि मुलांच्या करिअरवर होतो. नंबर 18. घरात श्रीसूक्त वाचन रोज करा. श्रीसूक्त हे देवी लक्ष्मीचे स्तोत्र आहे. रोज संध्याकाळी हे वाचल्याने घरात धन, सौख्य आणि समृद्धी मिळते. नंबर 19. तुळशीला रोज पाणी घाला आणि स्तोत्र म्हणा. तुळशीमुळे घरात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. तिचं पूजन केल्याने पतीच्या आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. नंबर 20. घरात स्फटिकाची पिरॅमिड ठेवा. ही पिरॅमिड वास्तुशुद्धी आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढवते. त्यामुळे कुटुंबाच्या प्रगतीत मदत होते. नंबर 21. दक्षिणावर्ती शंख दररोज वाजवा. या शंखाचा आवाज घरातील वाईट ऊर्जा नष्ट करतो आणि लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 22. दर सोमवार महामृत्युंजय मंत्र जप करा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुलांच्या निरोगी भविष्यासाठी हा मंत्र प्रभावी आहे. फक्त श्रद्धा आणि सातत्य ठेवा. तुमच्या कुटुंबाचं आयुष्य बदलण्यास वेळ लागणार नाही. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ इतरांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.